रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला तर मग बनवा फक्त 5 ते 7 मिनिटात पिठलं. हे पिठलं खूप लवकर तयार होतं आणि खायला तर खूपच भारी लागतं. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पिठलं बनवण्याकरता या ठिकाणी मी 2 टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. 1 चम्मच घेतलेली आहे अद्रक लसणाची पेस्ट, 3 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपण हे पिठलं मेथीची भाजी टाकून बनवणार आहे. सर्वात पहिले आपण गंजामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ टाकून घेऊया. आता यामध्ये टाकणार आहे 2 वाट्या पाणी. तुम्हाला जेवढं पिठलं पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी यात टाकू शकता. पाणी टाकल्यावर चमच्याने याला चांगलं हलवून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या पडू द्यायच्या नाही. चमच्याने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. चण्याच्या डाळीचं पीठ आपलं पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पिठलं बनवूया. कढईमध्ये तेल बघा आपलं गरम झालेलं आहे. आता यात टाकत आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. जिरा आणि मोहरी बघा आपली तडतडून झालेली आहे. आता यात टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर नक्की टाकायचा, त्याच्यामुळे सुद्धा चव खूप मस्त येते. कांदा आणि मिरची थोडी परतून घ्यायची. कांदा आणि मिरची बघा थोडी मी परतून घेतलेली आहे. आता यात टाकत आहे अद्रक लसणाची पेस्ट. तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची चिरून टाकायची नसेल तर ही जेव्हा अद्रक लसणाची पेस्ट करता त्याच्यामध्येच हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या. अद्रक आणि लसणाची पेस्ट बघा आपली झालेली आहे. आता यात टाकायचं आहे 1 छोटा चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धने पावडर आणि थोडीशी हळद. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण यात हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहे. हे मसाले आपण फक्त तेलामध्ये मिक्स करायचे आणि लगेचच आपल्याला यामध्ये टमाटर टाकायचं आहे. टमाटर आपण तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. टमाटर बघा आपण तेलामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता यात टाकत आहे बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी पिठलंमध्ये नक्की टाकायची, याच्यामुळे आपल्या पिठल्याला खूप मस्त चव येते. आता ही मेथीची भाजी टाकल्यावर आपल्याला याला 1-2 मिनिटं छान शिजू द्यायचं आहे. मेथीची भाजी आणि टमाटर चांगले नरम होऊ द्यायचे आहे. मेथीची भाजी आणि टमाटर बघा आपले छान मस्तपैकी नरम शिजलेले आहे. आता आपण यात टाकत आहे आपण जे पाण्यामध्ये बेसन पीठ घोळून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे. आपण हे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही पुन्हा पाणी सुद्धा ॲड करू शकता. तुम्हाला पिठलं घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. मला पिठलं थोडं घट्टच पाहिजे म्हणून मी एवढंच पाणी टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर याला छान मिक्स करायचं.
हे पिठलं आपल्याला मंद गॅसवर छान 5 मिनिटांपर्यंत शिजू द्यायचं आहे. याला थोडा घट्टपणा आला म्हणजे आपण गॅस बंद करायचा. पिठलं बघा आपलं मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यावर टाकायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर याला छान मिक्स करायचं आणि गरमागरम पिठलं आपलं भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबत खायला घ्यायचं. हे पिठलं जर असलं तर तुम्हाला कुठल्याही भाज्यांची सुद्धा गरज पडत नाही, एवढं भन्नाट लागतं. आजची ही पिठल्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.